नमस्कार माझी इन्स्टा आणि यूट्यूब फॅमिली. माझं हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की जे मी अगोदर माझा स्टाफ चालवत होते बानाई राणी म्हणून विष्णू कसबे आणि त्यांचा नंबर होता 9960727616. हा नंबर आता माझ्या पार्टीला जॉईन नाही आहे आणि मी त्या पार्टीत काम करत नाही. माझ्या पार्टीचा नंबर आहे 8668925292. आणि जे कोणी ह्या 9960727616 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून म्हणजे माझ्या कार्यक्रमानिमित्त बोलत आहेत किंवा माझे कार्यक्रम तिकडं जात आहेत, ज्यांना कुणाला मला कार्यक्रम द्यायचा आहे त्यांनी माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कारण मी आता आमच्या दोघांचा एकत्र स्टाफ होता, ते स्टाफ मी आता वेगळा केलेला आहे, माझं स्वातंत्र्य केलेलं आहे. आणि बऱ्याच जण म्हणजे माझं बरेच कॉन्टॅक्ट सगळं त्या 16 नंबरवरती जात आहे. तर तुम्हाला माझं कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती माझं नाव आहे, नंबर आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे बानाई राणी डिजिटल पार्टी. तर तुम्ही प्लीज कृपया करून की माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि जे कोणी माझ्या नावावरती कार्यक्रम धरतायत की आम्ही पूनमताईला आणतो म्हणून, तर तुम्ही त्यांना बळी पडू नका. आणि तुम्हाला जर खरंच पूनमताई जगताप पाहिजे असतील तर माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ह्या अशा माणसांना बळी पडू नका तुम्ही. जे लोक माझ्या नावावरती कार्यक्रम धरतात, ॲडव्हान्स घेतात आणि त्यानंतर सांगतात की पूनमताई येऊ शकत नाहीत किंवा त्या फसवतात, त्या तुम्हाला जास्त पैसे भेटले की दुसरीकडे जातात, तर ही सगळं चुकीचं आहे. मी दुसऱ्या कुठल्याही पार्टीमध्ये जात नाही आहे. माझा स्वतःची पार्टी सोडून मी दुसऱ्या कुठल्याच पार्टीत कार्यक्रमाला जात नाही आणि ही सगळी अफवा आहे. मी कुठल्या दुसऱ्या कुणाकडून जास्त पैसे घेऊन मी जात नाही. तुम्ही चौकशी करा. मला दिवसभरात भरपूर कॉल येतात की मॅडम तुम्हाला 10,000 देतो, 15,000 देतो. तर मी तसे कुठलेच कार्यक्रम घेतलेले नाहीत आणि ही सगळी अफवा आहे. मी माझी पार्टी सोडून दुसऱ्या कुठल्याही पार्टीत जात नाही. आणि पण जरी पण कोणाला असं मला बोलवायचं असेल की दुसरी पार्टी ठरवले तर प्रमुख आकर्षण म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून जर मला बोलवायचं असेल तर माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि त्यावेळेस तुमच्याशी संपर्क साधून हा कार्यक्रम घेतला जाईल. पण तुम्ही दुसऱ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माझ्या नावावरती कार्यक्रम देऊन ह्या अशा बाबीला बळी पडू नका, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.